आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ, अचूक बातमी.
माढा तालुका सकल मराठा समाजाची आज बैठक कुर्डुवाडी या ठिकाणी आयोजित केली होती. मराठवाड्याच्या पहिल्या टप्प्यानंतर मराठा आरक्षणावरती जनजागृती रॅली आणि जाहीर सभांचा दुसरा टप्पा पश्चिम महाराष्ट्रामध्ये 7 ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होतो आणि 7 ऑगस्ट रोजी पश्चिम महाराष्ट्रातली पहिली रॅली आणि महासभा छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोलापूर या ठिकाणी होणार आहे. त्या अनुषंगानं तालुक्या तालुक्यात बैठकांचा विषय चालू आहे. बैठकांमधून तालुक्यांमधून जास्तीत जास्त मराठा समाज बांधव हा सोलापूर या ठिकाणी जाणार आहे. माढा तालुक्याची आज झालेली ही प्राथमिक बैठक होती. अजून 3 ते 4 महत्त्वाच्या बैठका तालुक्याच्या कानाकोपऱ्यात होतील आणि कमीत कमी एका गावातून 10 गाड्या असा फॉर्म्युला आमचा मराठा समाजाचा या तालुक्यामध्ये ठरलेला आहे. आणि आतापर्यंत महाराष्ट्रात झालेल्या सभांपैकी आणि रॅलींपैकी सोलापूर जिल्ह्याची रॅली ही रेकॉर्ड ब्रेक करणारी असणार आहे. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.